छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बुधवार दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुका शासकीय विश्रामगृहामध्ये शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बैठक घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावर लढण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी करावी. त्यासाठी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आपल्या घरापासून सुरुवात करून खासदार शरद पवार यांचे हात मजबूत करण्यात यावे असं आवाहन बैठकीच्या दरम्यान करण्यात आलंय. यावेळी उपस्थित विधानसभेचे माजी उपाध्यक्ष प्राध्यापक शरद तसरे यांच्या अध्यक्षतेखाली माजी मंत्री रमेश बंग, प्रदेश चिटणीस भास्करराव ठाकरे, डॉक्टर राजीव जामठे, जिल्हाध्यक्ष अनिल जळमकर, डॉक्टर सुभाष तवर यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आहे. भारत तसरे तालुकाध्यक्ष हेमंत बोबडे, भातुकली तालुका अध्यक्ष शिवा मोहोळ, तिवसा शहर अध्यक्ष अजय सुरडकर, विलास वावरे, मंगेश पोलाड, प्रशांत पांडे, आकाश लांजेवार, हरिश्चंद्र खैर, रवी पाथरे, विनोद खडसे आदी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर आपल्या या ठिकाणी उपस्थित सर्व मंडळी, पुरुषोत्तमजी दाते साहेब, आपला सतीशभाऊ वानखडे आणि धनराजजी बारबुदे, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मंडळी, आपण आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या ठिकाणी संघटन व आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या व नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या संदर्भात पक्षाने दिलेल्या सूचनेनुसार आज या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलं आणि ह्या बैठकीच्या माध्यमातून आज आपल्याला पुढील ध्येयधोरणाच्या संदर्भात आज आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता आपल्याला रमेशजी बंग साहेब आलेले आहेत, ते आपल्याला सूचना देणार आहेत आणि त्यानुसार आपण पक्षाचं काय कार्य केलं पाहिजे त्या संदर्भात आपल्याला आज.
संपूर्ण तिवसा तालुका हा <clears throat> तीन जिल्हा परिषद सर्कलमध्ये आणि सहा पंचायत समिती सर्कलमध्ये विभागलेला आहे. <clears throat> आणि या मागच्या इलेक्शनमध्ये तीन जिल्हा परिषद पैकी आम्ही एक जिल्हा परिषद लढवली होती आणि दोन पंचायत समित्या आम्ही लढवल्या होत्या. पक्षाच्या चिन्हावर, अधिकृत पक्षाच्या चिन्हावर आम्ही हे संपूर्ण लढवलेलं होतं. आणि त्यावेळेस आमची कोणासोबतही युती नव्हती, आम्ही इंडिपेंडंटली लढलो या ठिकाणी आणि चांगल्या बऱ्यापैकी चांगल्यापैकी मतं मिळाले आम्हाला. आणि संपूर्ण या जिल्ह्यामध्ये या हा तालुका अतिशय सेन्सिटिव्ह तालुका आहे. या तालुक्यामध्ये आम्हाला जे काही म्हणजे इथं वरदहस्त ज्या लोकांची मदत पाहिजे होती, मगाशी बंग साहेबासोबत दादा याच्या अगोदर बोललो, दादा आल्यावर मी पूर्ण बंद केलं माझं, एक शब्द बोललो नाही. पण <clears throat> या जिल्ह्यामध्ये जे काही आम्ही आमचा जो मित्रपक्ष आहे त्या मित्रपक्षासोबत जी युती आमची असायला पाहिजे ती आमची युती त्यांनी अजिबात या तीन चारही इलेक्शनमध्ये अजिबात आम्हाला कुठेच त्यांनी म्हणजे गृहीतही धरलं नाही. त्याचं पहिलं उदाहरण देतो तुम्हाला.
या जिल्ह्या या तालुक्याची कृषी उत्पन्न बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नंतर ए पी म्हणजे जिनिंग प्रेसिंग, त्याच्यानंतर खरेदी विक्री, या तीनही कोऑपरेटिव्ह सेक्टरमधले जे तीनही इलेक्शन आहे अत्यंत महत्त्वाचे इलेक्शन आहे आणि सेन्सिटिव्ह या ग्रामीण भागातल्या लोकांचे सेन्सिटिव्ह प्रश्न असलेली ही निवडणूक असली, पण या निवडणुकीमध्ये या लोकांनी आम्हाला अजिबात म्हणजे विचारातही घेतलं नाही आणि आम्ही त्याच्यामुळं आम्ही इंडिपेंडंट लढलो. आम्ही ह्या तीनही इलेक्शन लढलेलो आहोत. आम्ही या तीनही इलेक्शनमध्ये यांच्यासोबत तर नव्हतो, पण आम्ही लढलो ते आमच्या पद्धतीनं कसं लढायचं ते आम्ही लढलो. आणि त्याच्यानंतर म्हणजे इलेक्शन म्हणजे नगर परिषदची इथल्या स्थानिक नगर परिषदची तीच कंडिशन, स्थानिक नगर परिषदमध्ये आम्ही यांच्यासोबत बसणार असं आमचं ठरलं होतं. आमचे जे प्रतिनिधी आहे ते एक दोन प्रतिनिधी गेले, पण त्यांना सांगितलं की यांना यांच्या.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.